Bihar राज्यातील गया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी देशभरात आंदोलन सुरू आहे. आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने विविध मागण्या घेऊन आंदोलन करण्यात आले. यावेळी श्रावण दादा गायकवाड यांनी माध्यमांना माहिती दिली. बघूयात.
आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने आंबेडकरी समाजाच्या विविध मागण्या संदर्भात या ठिकाणी तीव्र अशी निदर्शने करण्यात आले आणि त्या निदर्शनामध्ये ज्या मागण्या होत्या, पहिली मागणी जी आहे की बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं, ही मागणी आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. दुसरी मागणी जी आहे की पोखरी येथे जातीयवादी ग्रामपंचायतने ठराव घेऊन त्या ठिकाणचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढलेला आहे आणि त्या ठिकाणी जबाबदार असणाऱ्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्याविरुद्ध तसंच त्या उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात येऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची पुनर्स्थापना करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. ॲट्रॉसिटी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात महानगरपालिकेकडे आम्ही मागणी केलेली आहे की त्या लोकांना घरं पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे आहे की जो 5 लाख रुपये 4.5 लाख रुपये जो काही सरकारचं अनुदान आहे आणि 5 लाख रुपये जे कर्ज रूपात ते देणार आहे, तर आम्ही त्यांना सांगितलं की विशेष बाब म्हणून त्या लोकांना ते 5 लाख कर्ज 180 लोक त्या ठिकाणी आहे, या 180 लोकांचे जे काही 5 लाख रुपयाप्रमाणे जे आहे ते त्या ठिकाणी राज्य शासनाने भरावे अशा पद्धतीच्या मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि जवळपास आजच्या या निदर्शनासाठी महिला आणि पुरुष असे 300 लोक उपस्थित होते.